नमस्कार, मी Kiran, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड वाहतूक विभाग ठाणे शहर यांच्या आदेशान्वये व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संजय साबळे कल्याण वाहतूक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली कोळशेवाडी वाहतूक उपविभाग कल्याण पूर्वचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सचिन सांडभोर यांचे कोर्ट टीमने लोक अदालतचे अनुषंगाने माननीय न्यायदंडाधिकारी कल्याण कोर्ट येथे कसूरदार वाहन चालकांचे ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक खटले एक हजार सदतीस एवढे दाखल असून एकूण दहा लाख बासष्ट हजार आठशे पन्नास रुपयांचा भरणा न्यायालयात केलाय. प्रसंगी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संजय साबळे कल्याण वाहतूक विभाग यांनी कोळशेवाडी वाहतूक उपविभाग कल्याण पूर्व सर्व कोर्ट टीमचे अधिकारी अंमलदार यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व यापुढे देखील अशाच प्रकारे चांगली कामगिरी करण्यास प्रोत्साहित केलं. शिवाय नागरिकांना आवाहन केलंय की लोक अदालतमध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने त्यांच्या वाहनांवर प्रलंबित दंड सवलतीसह भरून आपल्या वाहनावर होणारी कायदेशीर कारवाई टाळावी. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Thane, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.